आईचे स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावणारा एकमेव मुलगा, the first obedient son of India, Chhatrapati Shivaji Maharaj. माय माऊलींचे रक्षण करणारा, त्यांचा मान सन्मान स्वाभिमान वाढवणारा एकमेव युगप्रवर्तक राजा छत्रपती शिवाजी महाराज. विविध जाती धर्मातील सामान्य व्यक्तीची प्रतिभा ओळखून स्वराज्य उभारणीत सहभागी करून घेणारा एकमेव राजा, the first greatest organiser of India, the king Chhatrapati Shivaji Maharaj. समुद्र किनाऱ्यांचे महत्त्व जाणून भविष्यातील धोका टाळण्यासाठी तटबंदी किल्ले उभारणारा एकमेव राजा, the godfather of Indian Navy, Chhatrapati Shivaji Maharaj. महाराष्ट्राच्या मातीत मनात छत्रित्व पुनर्जीवित करणारा एकमेव महान राजा, the first greatest warrior of India, Chhatrapati Shivaji Maharaj. दोन वेळा जन्मतारखेनुसार आणि तिथीनुसार जन्माचा आपण उत्सव मनवतो, पण पुण्यतिथी कधी साजरी करत नाही, ती कधी आठवणीतही राहत नाही. एकमेव मनावर अधिराज्य करणारा जिवंत अजरामर राजा, the first living legend of this nation, Chhatrapati Shivaji Maharaj. Jai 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 Shivaji.